बालमित्रांनो, आज तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येत आहे आणि तुमच्या मातेंसाठी सुद्धा एक व्हिडिओ आज बनवत आहे. व्हिडिओ अशासाठी आहे की पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आज आता आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये लहान मुलांना सर्दी खूप होते, नाक गळायला लागतं आणि मुलंही त्या सर्दीमुळे त्रासून जातात आणि त्यांची व्यवस्था करता करता माताही त्यांच्या त्रासून जातात. त्यांच्यासाठी आज एक घरच्या घरी आणि बिना पैशाचा असा उपाय मी घेऊन यायला लागलेलो आहे. त्यामध्ये आपल्याला काय लागणार आहे, हा टेप, जो सर्जिकल टेप असतो, कागदी टेप, तो टेप, एक स्केच पेन, मार्कर पेन आणि एक लवंग, एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. सर्वप्रथम काय करायचं आहे, तर हा स्केच पेन जो आहे, या स्केच पेननी आपल्याला हाताच्या बोटांनी नखं जे आहेत, हाताचे जे नखं आहेत, या नखांवर, नखाच्या खालच्या बाजूला इथे हे लाल करायचं. या मार्कर पेननी सगळ्या नखाच्या बोटांना लाल करायचं आहे, रंगून घ्यायचं आहे. सर्व दोन्ही हाताचे 10 बोटं आणि पायाचे 10 बोटं. अशा प्रकारे हे सर्व बोटांना लाल कलर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या अंगठ्याचा, हा अंगठा जो आहे त्या अंगठ्याच्या इथे लाल कलर करायचा आहे. अंगठ्याच्या इथे पण लाल कलर करून घ्यायचा आहे आणि तिथे आपल्याला ही लवंग, ही जी लवंग आहे, ही लवंग या टेपवर चिटकून घ्यायची आहे. हे अशी लवंग टेपवर चिटकून घ्यायची आणि ह्या लवंगेचं जे फूल आहे ते फूल खालच्या बाजूला हे फूल असं अंगठ्याच्या खालच्या बाजूला करून इथे चिटकून द्यायचं आहे. हे अशा पद्धतीने हे अंगठ्यावर चिटकवायचं आहे. आणखी इथे अशा पद्धतीने इथे लाल कलर करून घ्यायचा आहे. हे केल्यामुळे आपल्या मुलाला होणारी जी सर्दी आहे आणि नाक जे सतत गळतं त्यामुळे त्याला त्रास होतो आहे, तर ते त्रास तुम्हाला अत्यंत कमी वेळामध्ये 1-2 दिवसामध्येच ती सर्दी त्याची नाक गळणं बंद होऊन जाईल आणि सर्दी पण ठीक होऊन जाईल. तरी आपण सर्व आपल्या मुलांसाठी हा उपाय करावा आणि हा व्हिडिओ दुसऱ्याला पण पाठवावा चांगला वाटला तर, आणि हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, दुसऱ्यालाही पाठवा. धन्यवाद.